दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव काय आहे तुमचं?
तुकाराम देवजी पारधी.
अ, गाव कोणतं?
हातवीस दुर्गावाडी.
बरं, मला एक सांगा आता अ, काय करताय तुम्ही?
आता काय नाही, शेतीचं काम चाललंय, या टाळण्या बिटाळण्या.
हां हां काय नुकसान बिकसान झालं काय?
नुकसान्या मत झाल्या, पण काय आता.
काय पंचनामे पंचनामे काय केलं नाही?
दिलं तर करून.
भेट नाही अजून भेटली काही?
हा, नाही भेटले अजून काही.
बरं, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता आहेत.
आहेत हो.
बरं, मला एक सांगा, अ, देवराम शेठ लांडे यांचे सून उभे आहे या निवडणुकीमध्ये, परत अ, सुनीताताई बोराडे, अजून इतर महिला इच्छुक आहेत, श्रीकांतताई आहे, तर अ, आपण कोणाला संधी द्याल?
हां. हां. नाही, संधी आम्ही देवराम साहेबांना देणार बा.
का बरं?
कारण ते आमचं नातेवाईक आहे, तर नेहमी आमच्या कोणत्याही गोष्टीला धावून येतात ते.
हं.
त्यांच्याशिवाय आम्ही कुठं जाणार नाही.
बरं, येतात का इकडे येतात का?
हा, येते ना. कोणत्याही दसकऱ्याला मग कोणत्याही गोष्टीला जर एखादी गोष्टी आमच्या अडकल्या तर ते सोडितच आमच्या.
हं. हं. काय कामं काय केले दादा त्यांनी?
येतच ना आता रस्त्याचे येतं, देवीला तो अ, देवीला आलं का चार पाच हजार रुपये यात्रेला देऊन जातात ते आम्हाला.
हं. वैयक्तिक असं का? का सार्वजनिक काय?
हा. सर्व त्यांनी देतात गावाला आमच्या ते.
हं, हं. मला एक सांगा, इकडं ह्या रस्त्यांची अ, अवस्था थोडीशी बिकट आहे, तर अ, ह्याच्यावरती अ, लांडे साहेबांनी कधी अ, आवाज उठवलाय का?
हा, आवाज उठीतच ना ते.
हं.
उठीत ते.
बरं.
येत देतात ते आवाज, बुवा हे रस्ता खराब झालं अमुक तमुक.
हं, हं. इतर बरं, इतर पुढारी येतात का या भागात?
ते देतात ना, तक्रारी देतात ना. येतं तर काय, असं आलं तर अं, तेवढ्यापुरतं का जायचं निघून.
हं, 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 हं.
ते काय मग कामापुरतं यायला निघून जाणार.
बरं, लांडे साहेब अ, येतात?
हा, येतात येतात प्रत्येक प्रत्येक कार्यक्रमाला ते हजर आहेत.
कधी येत असतात काय? हं.
ते देशपिंडाला, लगीन कार्याला, सगळ्या गोष्टीला
लगीन असो कोणतं
दिसपिंडात पण येतात.
आहेत. हा.
बरं.
हा मग.
म मला एक सांगा दादा, आता तुम्ही एवढं सांगताय, अ, त्यांचं गुणगान गाताय हे तर अ, हां.
हा, मग घालणारच ना. मग घालणारच. ते तसं म्हणलं तर आमचा आदिवासी वादळ आहे ती.
वादळ आहे.
हा, कोणत्याच गोष्टीला धावून येतं ते. आणि आम्ही आदिवासीच आहे इथं.
अच्छा.
मग बरोबर आहे ना, कोणत्या गोष्टीला ते आम्हाला सहकार्य करतात बा.
बरं. हं, हं, हं. मला एक सांगा, आता ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीला अ, त्यांच्या सुनबाई इच्छुक आहे आणि तिकडनं समोरून अ, सुनीताताई बोराडे आहेत.
नाही का? हा.
तर अ, कसं आहे म्हणजे याच्यामध्ये अ, अ, लढत तर मोठी अ, खडाजंगी होईल.
होईल हा.
तर अ, तुमचा पाठिंबा कोणाला असेल?
नाही, देवराम साहेबालाच आहे बाप.
बरं, ते आता बाकीचे कोणी येतात का इकडे कधी?
सर्वांना. नाही अजून कोणी आले तर.
हं, हं.
त्यांचीच फेरी आली पहिली आमच्याकडं.
बरं, हां, हां, हां. बरं, आपला पाठिंबा कोणाला असेल मग?
देवराम साहेबालाच राहणार आमचा पाठी.
त्यांच्या सुनबाई.
हा, सुनबाई राहणार.